रो नेहमी नेहमी आलू पराठा खाऊन कंटाळा असेल तर या पोळ्या नक्की ट्राय करा. एकदम मऊसूत आणि अशा मस्त छान होतात. हे बघा, डब्यासाठी, मुलांसाठी, लहान मुलांसाठी सुद्धा खाण्यासाठी छान आहेत. एकदम मऊसूत होते. आलू पराठा खाऊन कंटाळा आला असेल तर हा आलूच्याच पोळ्या आहेत, नक्की ट्राय करा. इथे मी बटाटा उकडून घेतलेला आहे. हे बघा, दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते मी एक बाउल घेतलेला आहे. हा आपल्याला उकडलेला बटाटा आहे, तर ह्यामध्ये असं किसून घ्यायचं आहे हा बटाटा आपल्याला. तर या प्रकारे आपल्याला यामध्ये बटाटा किसून आपण घेतलेला आहे. तर यामध्ये यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये दोन चमचा मैदा, एक हाफ टीस्पून मी गरम मसाला घेतलेला आहे, हा जिरे पावडर, कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. अरे शंभू, तुला आवडतं ना? आता हे आपल्याला मिश्रण सगळं थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा गोळा बनवायचा आहे याप्रमाणे. या प्रकारे मी असा गोळा मळून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स पण ॲड करू शकता. माझ्या मुलांना आवडत नसल्यामुळं मी यात चिली फ्लेक्स टाकलेलं नाही आहे. तुम्ही यात चिली फ्लेक्स ही टाकू शकता. आणि हे बघा, या प्रकारे असं आपल्याला गोळा मळायचा आहे आणि हे एक दहा मिनटं असं आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनटं असं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि एक दहा मिनिटांनी याला ज्याच्या आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत. आता हे आपले दहा मिनटं झालेले आहेत. हे बघा, आपलं कणिक भिजलेलं आहे. आता याच्या आपण पोळ्या लाटून घेऊया. इथे मी एक पोलपाट घेतलेला आहे. आता याच्यावर आपल्याला ह्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. या प्रकारे मी अशी पोळी लाटलेली आहे. हे बघा, एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. आता ही आपण भाजून घेऊया. या प्रकारे मी पोळी भाजून घेतलेली आहे. हे बघा, एकदम मऊसूत झालेली आहे. या प्रकारे आपल्याला सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत.